आणि गणपत गायकवाडांचं जे काही चित्रीकरण आहे, सीसीटीव्ही फुटेज, गरजच नाही, कारण गणपत गायकवाड यांनी ते कबूलच केलेलं आहे की होय मीच याला गोळ्या घातल्या आणि गोळ्या का घातल्या त्याची चौकशी होणार आहे की नाही. मी गणपत गायकवाडांची बाजू घ्यायला आलेलो नाही, अजिबात नाही. पण गणपत गायकवाड यांनी सांगितलं की हा मिंधे जर का राज्याचा मुख्यमंत्री असेल तर या राज्यात गुंडांची पैदास होईल आणि या मिंधेमुळेच, मिंधेनीच मला गुंड बनवलं. कारण ज्या वेळेला पोलीस स्टेशनच्या आवारात गणपत गायकवाडांच्या मुलाला धक्काबुक्की झाली, मारहाण झाली, तेव्हा पिसाळून एक बाप म्हणून मी गोळीबार केला असं गणपत गायकवाडांचं स्टेटमेंट आहे. आणि त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन एका जागेचा वाद असेल कोण बरोबर कोण चूक न्यायालय ठरवेल, पण त्याच्या बरोबरीने त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे की माझे करोडो रुपये मिंधेंकडे आहेत, करोडो रुपये. मिंधे आणि मिंधेच्या पोरांनी कदाचित त्यांच्या वाटेत येणारा काटा त्याला उचकवून असा बाजूला केला असेल की आता तुरुंगात चढला की त्या मतदारसंघात कोणीच राहणार नाही आपल्याला विरोध करायला. गणपत गायकवाड कदाचित तुरुंगात जातील, आजही तुरुंगातच आहेत, गुन्हा सिद्ध होईल कारण त्यांनी कबुलीच दिलेली आहे. पण मिंधेंकडे याचे करोडो रुपये आहेत आणि मिंधेंमुळे याला गुंडगिरी करावी लागली, त्या माणसाला काही शिक्षा होणार आहे की नाही, त्याचा राजीनामा, त्याला अटक होणार आहे की नाही. आता बघूया मोदी गॅरंटी कोणाला पावते, मिंधेला पावते का त्यांच्याच भाजपच्या आमदाराला पावते ते बघूया. मोदी गॅरंटी येतात ना 19 तारखेला. कुछ भी करो, भ्रष्टाचार करो, भाजपा में आ जाओ, आपको पद मिलेगा, मोदी गॅरंटी है. 19 तारखेला येतात मोदीजी, बघू. या पद्धतीने तुम्ही जर का कारभार करणार असाल तर कठीण आहे. मोदीजीने मला एकच सांगायचं की मोदीजी, आम्ही तुमचे शत्रू नव्हतोच.